शेगाव तालुक्यातील लासुरा या गावामध्ये बी सी I कृषी विभाग संलग्न कंपनीमार्फत शेतकऱ्यांच्या बांधावर कार्यशाळा घेण्यात आली. यावेळी शेतकऱ्यांना बायो शेडचा डेमो प्रत्यक्षात कसा तयार करता येतो याचे प्रात्यक्षिक कंपनीच्या कर्मचाऱ्यांनी करून दाखविले. यामध्ये शेतातीलच वेस्टेज कचरा, झाडाची हिरवी पाने, माती, गोमूत्र यांचे थराच्या स्वरूपात मांडणी केल्यावर एक ते दीड महिन्यामध्ये सेंद्रिय खत तयार होते. हे खत जैविक असून सर्व पिकांना पौष्टिक आहे. त्यामुळे पिकाचे उत्पन्न व जमिनीची सुपीकता अत्यंत चांगल्या प्रकारची होते. यावेळी कंपनीचे सहाय्यक रोशन टिकार, कृषीमित्र निरंजन जवंजाळ, शेतकरी रामधन पाटील, अनंता सुशीर, श्याम बडे, प्रवीण वराळे आदी शेतकरी बहुसंख्येने उपस्थित होते. M C N news मराठीकरिता आनंद जवंजाळ, शेगाव.
मी रोशन टिकार. आज आपल्या लासुरा खु बुद्रुक या गावामध्ये निरंजन पाटील यांच्या शेतात आपला जे बायोचारचे प्रात्यक्षिक आपण ठरवलेलं होतं त्याचं डेमो आज आपण शेतकऱ्याला ते सादरीकरण पण केलं. तर बायोचार म्हणजे मी माझा आधी परिचय देतो. मी क्षेत्रप्रवर्तक आहे बी सी I प्रकल्पाअंतर्गत कॉटन कनेक्ट आणि कृषी विकासच्या माध्यमातून आपला हा प्रकल्प चालतो इथं. तर आपलं बायोचारचं प्रात्यक्षिक होतं हे. यामध्ये
सहा हजार.
यामध्ये आपला जो बायोचारचे प्रात्यक्षिक दाखवताना आपण आधी तिथं खड्डा केलेला होता, तिथं आपण कपाशी जाळल्या. त्यानंतर जो आपला क- कोळसा बनला त्याचा आपण इथं व्यवस्थित सावलीच्या ठिकाणी याचं डेमॉन्स्ट्रेशन केलं. तर आपण यामध्ये पहिला थर हा कोळशाचा घेतला होता. नंतर त्यामध्ये आपण अ, जे फॉरेस्ट सॉईल होती त्यानंतर त्याचा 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 थर घेतला. त्यानंतर आपण आपण यामध्ये अ, जे कुट हे होतं आपल्याकडे अवेलेबल सोयाबीनचं कुटार ते घेतलं. त्यानंतर आपण निंबाचा पाला, नंतर जीवामृत होतं आपल्याकडे आणि माती घेतली होती. असे आपले असे असे आपले थर रा राहणारा चार प्रकारचे आपण तो बेड कंप्लीट झाल्यावर त्यामध्ये पाणी गिनी टाकून आपण त्यामध्ये चवळी लावणारा आणि जेणेकरून ते चवळी आपल्याला ते इंडिकेटर देत असते की ओलावा आहे की नाही.
हे खत किती दिवसात कंप्लीट होणार आहे?
हे याला आपले दोन महिने लागतील बेड तयार करण्यासाठी.
दोन महिने. मग प्रत्येक शेतकऱ्याने हेक्टरीसाठी की एकरासाठी त्याचा साईज असं काही आहे का?
हा हो, आता आपल्याला म्हणजे तीन हजार के जी क म्हणजे किलो कपाशी पाहिजे तर आपला दीड टन कोळसा बनतो त्याचा. तो आप
बरं, हे जे खत आहे हे कपाशीसाठीच अवलेबल योग्य आहे की
आपण हे शेतीसाठी सेंद्रिय कर्ब वाढवण्यासाठी कशासाठी वापरू शकतो.
कोण्याही पिकासाठी?
हां, धन्यवाद.